अक्कलपाडा डॅम येथे हॉटेल आनंद सागर फॅमिली रेस्टॉरंट व्हेज नॉन व्हेज व लॉजिंगचे भव्य उद्घाटन संपन्न. याबाबत अधिकृत असे की साक्री तालुक्यातील प्रसिद्ध असलेले अक्कलपाडा डॅम या ठिकाणी अतिशय निसर्गरम्य वातावरण असून या ठिकाणी आनंद हॉटेल सागर फॅमिली रेस्टॉरंट व लॉजिंगची आज आषाढी एकादशीचे औचित्य साधत उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी साक्री आमदार ताईसो मंजुळाताई तुळशीराम गावित यांच्या हस्ते हॉटेल आनंद सागरचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा प्रांतिक सदस्य सुरेश आबा पाटील, मळी शुगर गुजरात येथील व्हाईस चेअरमन अलकेशभाई पटेल, धुळे जिल्हा उपाध्यक्ष चंद्रजीत पाटील, माजी कृषी सभापती हर्षवर्धन दैते, प्रदेश उपाध्यक्ष धनगर समाज संघर्ष समिती विठ्ठल मारणार, डॉक्टर घनश्याम आकलाडे, साक्री अक्कलपाडा सरपंच श्रीराम कर्वे, साक्री नगरसेवक पंकज मराठे, महिर सरपंच रमेश भाऊ सरग, साक्री तालुका भाजपा अध्यक्ष संजय अहिरराव, पंडित अण्णा मदने, गोपालभाऊ माने, लखनभाऊ रुपनार, अण्णा खेमनार, सुनील भाऊ वाघ, राजेंद्र पाटील, गुलाब चव्हाण, उत्तम कोडेकर, भीमराव मारनर, नाना गरदरे, साहेबराव बागले, महारू थोरात आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हॉटेल आनंद सागरचे उद्घाटन करण्यात आले. तर या ठिकाणी अतिशय निसर्गरम्य वातावरणात अक्कलपाडा धरणासमोरच हॉटेल आनंद सागर फॅमिली रेस्टॉरंट लॉजिंगची व्यवस्था या ठिकाणी पर्यटक नागरिक यांसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून विशेष म्हणजे जेवणात व्हेज नॉन व्हेज यासह पार्किंग फॅमिलीसाठी बसण्याची व्यवस्था, पार्किंगसह पर्यटकांसाठी लॉजिंगची व्यवस्था या ठिकाणी A C non A C rooms उपलब्ध करून देण्यात आले असून हॉटेल आनंद सागर येथे येऊन ग्राहकांनी एकदा येऊन आपली भेट द्यावी, आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन या ठिकाणी आनंद सागर संचालक गोपीचंद मारणार, नभा मारणार, पोलीस पाटील दादाजी मारणार, महारू मारणार, राजेंद्र मारणार, दिनेश मारणार यांनी आवाहन केले आहे. तर उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवर पदाधिकारी यांनी हॉटेल आनंद सागर संचालक यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. युगे अठ्ठावीस रूपे गौरी उभा, वामांगे रुक्माई दिसे दिव्य शोभा, पुंडलिका भेटे परब्रह्म एका, चरणी वाहे भीमा विठ्ठल इंदरा. जय देव जय देव जय श्री पांडुरंगा हरी पंढरीनाथा रुक्माई वल्लभ राई वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा गण घेऊन कटे, कासे पीतांबर कस्तुरी ललाटे, देवा सुरवर नित्य भेटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पंढरीनाथा रुक्माई वल्लभ राई वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिक भक्त जनयुक्ते साधू जन येथे, चंद्रभागे मध्ये स्नान जे करते, दर्शन हेरा मात्रे झोळा हो मुक्ते, केशवासी नामदेव भावासी नामदेव भावे ओवाळीते. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पंढरीनाथा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. कापूर लावा, धूप लावा, दीप लावा, आता कापूर आरती.
आषाढी एकादशीचं औचित्य साधून खऱ्या अर्थाने आजच्या पुण्याच्या दिवशी, आषाढी एकादशी, हॉटेल आनंद सागर या एका हॉटेलचं उद्घाटन या तालुक्याच्या आमदार माननीय मयूरताई गावित आणि या जिल्ह्याचे नेते आदरणीय सुरेशदादा भामरे यांच्या उपस्थितीत पार पडलेला आहे. आणि त्या निमित्ताने इथे उपस्थित धुळ्याहून आता बरेच मान्यवर येऊन गेले. आता ज्यांचं मनोगत झालं ते आमचे मार्गदर्शक आदरणीय बंडूदादा मदने, आपल्या धुळे जिल्ह्याचं जिल्ह्याचंच नाही उत्तर महाराष्ट्राचं एक आनबान शान आणि ज्यांचं नाव आहे ते असं गोपाळ टीचे मालक आमचे बंधू आदरणीय गोपाळभाऊ माने. प्रशासकीय कामामध्ये त्यांचा ठसा उमटवलेला ते असे आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक रमेश भाऊ शेळके, त्यांनी सूत्रसंचालन केलं विनोदादा खिमनार, हे सगळेच मान्यवर, मी सगळ्यांचं नाव घेऊ शकतो. असे हे सगळे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आनंद सागर आता सांगितलं अण्णांनी की याच्यामध्ये काहीतरी आनंद सागर म्हणजे नुसता आनंद आणि सागर नाही, तर सगळ्या परिवाराचा सामोल्लेख झालेला आहे आणि त्याला काहीतरी अर्थ आहे, असं हे नाव आहे. आणि इथं आनंद आहे, कुठं सागर आहे, हे पण त्याचा एक अर्थ आहे. म्हणजे सगळ्या अँगलने अति महत्वाच्या ठिकाणी ही वस्तू आलेली आहे. हा व्यवसाय करताना मी जवळजवळ चार पाच वर्षापासून, चार पाच वर्ष झाले, गोपापाला दरवर्षी पटका पडला का त्याच्या मागे ते टुंग्या राहायचे, तू हे बंद कर, सगळं रान कर आणि आपला आपला एक व्यवसाय चालू कर, हॉटेल चालू कर. तो थांबला, मग त्याला माल जमा करायचा, तो माल पूर्ण जमा केला आणि तो पूर्ण खर्चून टाकला. काय उपाय केला, किती हाल केला, किती अपेक्षा केल्या, किती कुठं कुठं फिरलं, पैसे आणि हे सगळं ते उभं केलं, हे खऱ्या अर्थाने कष्टाचं आहे, कष्टाचं फळ आहे. हे मेहनतीतून उभं केलेलं आहे. ही मेहनत करण्यासाठी काय पाटीलनी असेल, गोपाळनी असेल, रात्र कुठं, पाठ कुठं, गुजरात कुठं, गुजरातचा तोच कोंडा, तर महाराष्ट्राचा हा कोंडा कर्नाटकपर्यंत, इथं सगळं मजुरांना घेऊन फिरणं, त्यांचं काम, त्यांच्या आळा दुःखामध्ये कष्ट करणं एवढी सोपी गोष्ट नाही. आणि जे कष्टाचं असतं त्यालाच फळ मिळतं. काही लोकांना असं वाटतं की पैसे कमवले, पण पैसे कसे कमवले, कोणी कसे कमवले, हे ज्याचं त्याचं त्यालाच माहिती असतं. आणि हा व्यवसाय करताना इतका सोपा नाही. मला अठरा वर्ष झाले या व्यवसायात. एक छोटस छोटासा ढाबा होता, त्यावेळेला असंच सगळ्या मान्यवरांच्या हस्ते सुरेशदादा त्यावेळेस पण होते, त्यावेळेस मी ते उभं केलं आणि त्याच्यातून त्या कष्टातून दिवस रात्र ते उभं करून थोडंसं प्रगती होत गेली आणि ते वाढत वाढत इथपर्यंत पोहोचलो. आणि आज सगळेजण, बरेचसे लोक म्हणतात, आता ते बोलण्यासारखं नाही, पण बरेचसे लोक म्हणतात हे असे मातले, हे तसे मातले, हे यांनी हे केलं, ते केलं. अरे बाबा, करून करून बघा, आधी करून बघा. पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, गावे त्याचा व्यवसाय देव करे. हा व्यवसाय करणं एवढं सोपं नाही. माणसं सांभाळणं, कस्टमर सांभाळणं, दिवसातून अनेक प्रकारचे लोक, अनेक याचे स्वभावाचे लोक येतात, त्यांना तोंड द्यावं लागतं आणि त्यांना सांभाळावं लागतं. आणि जो सांभाळतो तो हा व्यवसाय.
सर्वस्व सक्सेस होतो. आमच्या नाना भाऊचं बजरंग आहे, पोरं सांभाळतात, आमचे पोरं रात्रंदिवस राबतात. आणि याच्या या व्यवसायामध्ये दुसरी गोष्ट पाटीलला आणि राजूला खास सांगेल, खास करून राजूला सांगेल की आपल्याला हा व्यवसाय करताना डोक्यावर बर्फ आणि तोंडावर साखर ठेवून काम करावं लागेल. हा व्यवसाय इतका सोपा नाही. आपण रोजच प्रत्येकाशी डोकं लावून चालणार नाही. प्रत्येक स्वभावाचे लोक आपल्याकडे येतील, ते सगळे आपले. आणि कस्टमर, ग्राहक हा आपला देव आहे. तो आला तरच आपण इथं बसू, तरच आपली इज्जत आहे. ते नाही कोणी आलं तर आपल्याला कोणी विचारणार नाही. आपण इथं पन्नास लाख खर्च करा, कोटी खर्च करा, इथं जर कोणी फिरकलं नाही तर हे सगळं तसंच उभं राहील. हॉटेल रोज उभ्या राहतात बी, हॉटेल रोज बंद पडतात बी. आम्ही अनेक पाहतो. म्हणजे हे प्रत्येकाला शक्य होत नाही, पण हे शक्य करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी नव्वद टक्के आपल्यावर अवलंबून आहे. आपण त्या गोष्टी लक्ष घालणं, मजूर सांभाळणं, कस्टमर सांभाळणं, ग्राहक आल्यानंतर त्याला देवाचा देवाच्या रूपाने आपल्याला पा-, आपण पाहणं त्याच्याकडं, तरच तो आपल्याला त्याच्यातला आनंद असतो. आता त्याच्याकडून आम्ही गोपाळ टीकडून बरंच शिकलोय. दादांच्या हस्ते, भाऊंच्या वडिलांच्या हस्ते हॉटेल होतं. आज बी ते नावारूपाला त्यांना त्याच कंडिशन मध्ये चालू आहे. गोपाळ टीचं नाव कुठं महाराष्ट्रात, कुठे महाराष्ट्रात, आता तर महाराष्ट्रात आले उद्यापासून. तर हे असं व्यवसाय करताना आपल्याला तो सांभाळावा लागतो आणि म्हणून तो करावा लागेल. आणि ज्यावेळेस तुम्ही मोठे व्हाल, आता हे छोटे आहेत, झाड लावतो, त्याला पाणी टाकतो, मोठं होतं, त्याला अगोदर कैऱ्या लागतात, त्या मोठ्या होतात आणि जेव्हा पिकतात, पाडाला येतात, तेव्हा खाणारे त्याला दगड मारतात. असे दगड मारणारे सुद्धा खूप पैदा होतील. त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, आपलं काम करत राहा. लोक दगड मारले साहेब, दगड मारायची काही लोकांना आदत असते, ते मारू द्या आदत, ते त्यांची आदत आहे. कारण तो काय आपला धर्म आपण सोडायचा नाही. आपला धर्म आहे, आपला धर्म जो आहे सज्जन राहायचं, सगळ्यांबरोबर चांगलं वागायचं, त्याचं काम त्याला करू द्यायचं. मी एका कीर्तनामध्ये एका महाराजांचं प्रवचन ऐकताना त्याचं ऐकलेलं आहे की तो महाराज रोज सकाळी भाऊ एका असं दर्याच्या ठिकाणी जातो आणि तो परमेश्वराला, सूर्यनारायणाला पाणी अर्पण करतो. सकाळी उठून असं हातात पाणी घेतो, तर त्याला हातामध्ये करून काय खाली काहीतरी विंचू पडलेला असतो आणि त्याच्या लक्षात येतं, अरे हा विंचू पडून जाईल. तो त्याच्या हातात दोन्ही पाण्यात पाण्यात बाहेर काढायचा प्रयत्न करतो, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण तो विंचू आहे, त्याचा त्याचा धर्म आहे डंक मारायचा, तो डंक मारत राहतो. मग परत पडतो, परत काढतो, परत करतो, परत काढतो. समोरचा आपल्यासारखं उभा राहतो, अरे बाबा म्हणे तुम्ही किती मूर्ख आहे, तुम्हाला काही कळतं का? तो तुम्हाला चावतोय, डंक मारतोय, तरी त्याला तुम्ही घडी घडी वाचवताय. तर ते बाबांनी सरळ उत्तर दिलं, त्याचा धर्म डंक मारण्याचा आहे, माझा धर्म त्याला वाचवण्याचा आहे. मी माझ्या धर्माची तडजोड करणार नाही, त्याचं काम त्याला करू द्या, मी माझं काम करत राहील. त्या पद्धतीने आपलं काम आपण करत राहणं, कोणी किती राहू द्या, कसा राहू द्या, त्याच्यावर लक्ष न देता काम करत राहणं. हे छोटं झाड आहे, मोठं होईल, याचा हे वृक्ष वटवृक्ष वटवृक्ष वृक्ष होईल, त्याला झाडाला फळं लागतील, त्याच्या लोक दगड मारतील, ती दगड खात राहायचे, आपण पुढे चालत राहायचं. त्याच्या मागे लक्ष न देता ह्या धंदा करा. आणि या निमित्ताने खूप खूप साऱ्या लोकांच्या शुभेच्छा आपल्या पाठीशी आहेत. आपल्या चांगल्या कर्माला कधीच बळी येत नाही, कधीच अडथळा येत नाही. कारण चांगलं कर्म, जसे कर्म राहिले तसे फळे मिळतात. आपण चांगले कर्म करा, नक्कीच कुठली काय अडचण येणार नाही. पाटील त्या बाबतीत हुशार आहे. पाटील काय कायद्याचं ज्ञान आहे, पोलीस पाटील आहे, त्याच्यामुळे ते सगळं माहिती आहे. फक्त रात्रीचा स्वभाव थंड करावं. मी परत परत त्याला तेच सांगतो, कारण आम्हाला भीती त्याचीच वाटते. हसू नको, खरं सांगतो.
मानस यांनी या परिसरामध्ये इच्छापूर मी म्हणणार नाही, पण एक कोकणातला परिसर, आजचं जर वातावरण बघितलं तर कोकणाच्या परिसरातलं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि नाव या हॉटेलला नाव देताना त्यांनी आनंद सागर यामध्ये आनंदमध्ये आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींचे नाव तिथे ऍड केलेले आहे आणि सागर समोर असल्यामुळे सागर असं हे नाव या या हॉटेलला शोभेल असं नाव या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. या इच्छापूर गावामध्ये मला इथं आणणारा आणि विठ्ठल भाऊची नातं जोडून देणारा खरा दुवा म्हणजे गोपा भाऊ. मला सुद्धा या इच्छापूर गावामध्ये जवळ काही लोकांना माहिती असेल, आम्ही विठ्ठल भाऊ आणि आम्ही जवळजवळ एक पार्टनर आहोत. तर या इच्छापूर गावाची नाव जोडणारा आमचा गोपा भाऊ अनेक दिवसापासून म्हणजे दहा बारा वर्षापासून आमचे संबंध आले. प्रत्येक वेळेला योग्य असं मार्गदर्शन देणारा असा एक माणूस आमच्या विठ्ठल भाऊनंतर मला या गावात भेटलेला आहे. आज तुम्ही विचाराल की मला असं वाटलं नव्हतं की बाबा गोपा भाऊ हॉटेल टाकेल. मला ते सांगायचं हॉटेल वगैरे काही चालणार नाही आमच्या इथं, पण त्यांनी हॉटेल टाकलं, विठ्ठल भाऊकडनं मार्गदर्शन घेतलं आणि बरोबर हॉटेल टाकलं. विठ्ठल भाऊनी देखील त्यांच्या गाडीवरती लडकी सहमाई म्हणजे त्यांच्या वडिलां घरातल्या सगळ्या कुटुंबाचं एक एक अंश घेऊन असं त्या गाडीवरती त्यांचं नाव नेहमी चालू आहे. त्यातला एक आदर्श म्हणून त्यातलं एक उदाहरण त्यांनी घेतलं आणि एक चांगलं नाव या हॉटेलला दिलेलं आहे. म्हणजे विठ्ठल भाऊपासून गोपा भाऊ काहीतरी शिकलेले, म्हणजे त्यांच्यापासून एक चांगला धडा त्यांनी घेतलेला आहे. त्याप्रमाणे नाव, त्याप्रमाणे हॉटेल व्यवसाय. त्या हॉटेल व्यवसायामध्ये असं बघितलं तर म्हणजे खूप कठीण व्यवसाय हा, पण त्यांनी यामध्ये उडी टाकलेली आणि या हॉटेल व्यवसायामध्ये उडी टाकताना तो यशस्वी कसा करायचा याचं देखील त्यांनी मार्गदर्शन विठ्ठल भाऊकडनं नक्कीच घेतलेलं असेल. मी शुभेच्छा देताना असं म्हणेन की त्यांनी हे जे हॉटेल सुरू केलं आहे त्या पद्धतीने चांगलं चांगल्या चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने याचं बांधकाम केलेलं आहे, रचना चांगल्या पद्धतीची केलेली आहे, बैठक व्यवस्था देखील पूर्वेकडे तोंड करून केलेली आहे. पूर्वेकडे तोंड असलं तरी जर बैठक व्यवस्था असेल तर तो धंदा एकदम चांगल्या प्रकारे चालतो अशा प्रकारचा एक विचार मी शुभेच्छा देताना असं म्हणेल की गोपाहून हे चालू केलेलं हॉटेल हे चांगल्या स्वरूपा स्वरूपामध्ये या परिसरामध्ये नावारूपाला येऊ आणि आनंद सागर नाव हे संपूर्ण तालुक्यामध्ये प्रसिद्ध हो आणि संपूर्ण साक्री तालुक्यातले लोक आणि आजूबाजूच्या परिसरातले लोक त्यांच्या हॉटेलला रोज यावं आणि त्यांची प्रगती व्हावं अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो.
नमस्कार, मी दादाजी महानवर, इच्छापूर. आम्ही आज आषाढी एकादशीच्या दिवशी आज आमचं आनंदसागर आनंद हॉटेल आनंदसागर या नावाने आम्ही अक्कलपाडा डॅमवरती हॉटेल ओपन केलं आणि आज त्याचा भव्य उद्घाटन समारंभ आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही पार पाडला. तर सर्व धुळेकर नागरिकांना माझी एकच विनंती की सर्वांनी आमच्या आनंदसागर या हॉटेलला एकदा येऊन अवश्य भेट द्यावी आणि इथं व्हेज आणि नॉनव्हेज गावरा अस्सल व्हेज आणि नॉनव्हेज या दोन्ही पोह्याचा स्वाद घ्यावा आणि सगळ्यांनी एकदा आमच्या आनंदसागर या युनिटला एक एक वेळेस येऊन भेट द्यावी. धन्यवाद. हॉटेल आनंदसागर, अक्कलपाडा डॅम, तालुका साक्री, जिल्हा धुळे.